देतोय आकाश खरात यांना सामन्याचे सामनावीर. सवय मैदानाच्या आतमध्ये शिवराज क्रिकेट क्लब पिरंगुट संघानं टॉस जिंकलाय, निर्णय घेतलाय प्रथमतः फिल्डिंग करण्याचा. घुटवडे वॉरियर संघ प्रथमतः बॅटिंग करताना मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. शिवराज क्रिकेट क्लब पिरंगुट संघानं दोन्ही टॉस करता जिंकले, अगोदर देखील टॉस जिंकला होता. दरम्यान अक्षय गोडांबेसाठी चेंडू मैदानामध्ये आपण पाहतो, डाव्या यष्टीच्या बाहेर होता, दिशा खराब होती, दिशा से भटके तो पडेंगे फटके. पुन्हा एकदा चेंडू सीमारेषेच्या बाहेर चौकार.
G K.
चला मंगेश वेलकवडे विनंती आहे. येस, यावेळेस पुन्हा एकदा कमी गतीचा चेंडू अक्षय गोडांबेनं आक्रमण केलंय. चेंडू बॅकवर्ड स्क्वेअर लेग मध्ये सीमारेषा पार, येतोय चौकार. यावेळेस पुन्हा एकदा अक्षय गोडांबेची पावर पाहायला मिळते. अक्षय गोडांबे थांबायचं नाव घेत नाहीयेत. मैदानाच्या आतमध्ये लागोपाठचे दोन चौकार या अगोदर खेळले. या चेंडूवरती घणाघाती प्रहार पाहायला मिळालाय. षटकार येतोय आणि या षटकारानं धावफलकावरती सतरा धावा. एका गड्याच्या मोबदल्यामध्ये षटक क्रमांक एकच्या अखेरीस मैदानाच्या आतमध्ये धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळतात. क्रिकेट, क्रिकेट आणि क्रिकेट, तमाम भारतीयांच्या आवडीचा खेळ, तमाम भारतीयांचा श्वास बनलेला क्रिकेटचा खेळ आणि त्या क्रिकेटच्या खेळाचा धगधगता थरार. Thank you D J. त्या क्रिकेटच्या खेळाचा धगधगता थरार आपण पाहतोय.
नवीन गोलंदाज मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजीच्या मार्कवरती आलेत. अतुल पवळे पहिला चेंडू वाईड. यावेळेस विकेटचा प्रयत्न. स्ट्रायकर एंडला फलंदाज योगेश मांडे आहेत. नॉन स्ट्रायकर एंडला जर पाहिलं तर Akshay Godambe, डावखुऱ्या हाताचा एक घातक आणि विस्फोटक फलंदाज म्हणून खऱ्या अर्थानं अक्षय यांची ओळख आहे. यावेळेस योगेश मांडेच्या बॅटमधून चेंडू ऑन साईडला ट्रॅव्हल झालाय. उंच आकाशामध्ये जाऊन पोहोचेल डीप मिड विकेट सीमारेषा पार. येतोय षटकार.
ध्वज सगळा भगवा होई, रणी फडकती रणी फडकती लाखो झेंडे, अरुणाचा अवतार हा. विजय श्रीला श्री विष्णू परी भगवा झेंडा एकची हा.
लोअर फुलटॉस चेंडू ऑन साईडला पुन्हा एकदा मिड विकेटमध्ये चेंडू खेळून काढलाय. लोअर फुलटॉस होता, ऑन साईडला स्वीप केलाय त्या चेंडूला, त्याच्यावरती एक सिंगल धाव मिळाली आणि या सिंगलच्या बरोबरच धावफलकावरती धाव आहेत त्या पंचवीस. क्रिकेट या खेळाचा देखना सोहळा, नाट्यतुंबळ युद्ध, पराभवाची होटी, सांघिक कामगिरी आणि कर्तबगारीचा झेंडा मिरवणारा स्वयंभू श्री रामेश्वर करंडक भुकुमचा महाकुंभमेळा जो मैदानाच्या आतमध्ये रंगलाय. या स्पर्धेचा असा हा दिवस क्रमांक पहिला. गोलंदाज तयार, फुलटॉस चेंडू, फुलटॉस चेंडू खऱ्या अर्थानं अक्षय गोडांबेसाठी तोफा होता. तो तोफा दोन्ही हातानं कबूल केलाय, आक्रमण केलंय आणि चेंडूला मात्र फेकून दिलंय सीमारेषेच्या पलीकडे. अक्षय गोडांबेच्या बॅटमधून एक दिमागदार षटकार. Thank you D J D J D J D J, धन्यवाद. पुन्हा एकदा लोअर फुल टॉस, त्यावेळेस बॅटची कडा घेत चेंडू शॉर्ट थर्ड मॅन मध्ये अडवला जाईल. एकेरी धाव आपण पाहतो या चेंडूवरती येईल. एका सिंगलनं स्कोर कार्ड पुढे जाईल. बत्तीस धावा धावफलकावर आहेत. शेकड गोडांबे सारख्या घातक विस्फोटक फलंदाजाला मैदानाच्या आतमध्ये पहिल्या चेंडूवरती बाद केले. पहिल्या चेंडूवरती विकेट आल्यानंतर निश्चितच थोडीशी शांतता मैदानावरती पाहायला मिळाली, परंतु Akshay Godambe जोपर्यंत मैदानावरती आहेत तोपर्यंत शिवराज क्रिकेट क्लब पिरंगुट या संघातील गोलंदाजला सुटकेचा निश्वास खरे तर सोडता येणार नाही, कारण अक्षय गोडांबेची क्षमता फार मोठी आहे. दरम्यान बाईच्या स्वरूपात मैदानाच्या आतमध्ये पाहतोय पंचांनी निश्चितच धाव कळवलेली आहे. येस, बारा चेंडूंचा डाव मैदानाच्या आतमध्ये संपला जाईल. धावफलकावरती धावा आहेत त्या तेहतीस धावा. दोन ओव्हरच्या समाप्तीनंतर तेहतीस धावा धावफलकावरती. षटक क्रमांक तिसरं मैदानाच्या आतमध्ये सुरू होताना आपल्याला पाहायला मिळेल. ग्राउंड सौजन्य या मैदान खरं तर या स्पर्धेसाठी आपण पाहिलं तर अध्यक्ष तंटामुक्ती समिती भुकूम मोहन बापू करंजावणे, संचालक करवीनगर पतसंस्था मनोरांना सन, शिवा नेते अंकुशभाऊ मिरगे, उद्योजक स्वप्नील करंजावणे, युवा नेते संतोषदादा माजिरे, निधा कन्स्ट्रक्शनचे रझाकबाई तांबोळी, उद्योजक आशिषभाऊ शिंदे यांच्या माध्यमातून मैदानासाठी खरं तर विशेष सहकार्य आहे. त्यांच्या माध्यमातून या स्पर्धेला आपल्याला हे मोठं मैदान खऱ्या अर्थानं उपलब्ध झालेलं आहे. निश्चितच त्या सर्व मान्यवरांचं मनापासून आभार व्यक्त केले जातील. बारा चेंडूंचा डाव संपला. धावफलकावरती धावा आहेत त्या तेहतीस. षटक क्रमांक तिसरं घेऊन गोलंदाजीच्या मार्कवरती गोलंदाज सज्ज होताना पाहायला मिळत आहेत. आयुष पवळे मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजीच्या मार्कवरती येताना पाहायला मिळतील. चला वेळ वाचवा. यावेळेस मात्र बॅटची कडा एस्टँडच्या पाठीमागे झेल टिपलाय. विकेट नंबर टू फलंदाज Yogesh Mande back to the pavilion. Thank you D C. नवीन फलंदाज न्यू बॅटर संजय गोडांबे मैदानाच्या आतमध्ये दाखल होत आहेत. संघाला मोठा धक्का बसलाय. योगेश मांडेच्या रूपात फलंदाज मैदानामध्ये बाद झालाय, परंतु अक्षय गोडांबे बराच वेळ खऱ्या अर्थानं खेळपट्टीवरती तो टिकून आहे. निश्चितच त्याच्या बॅटमधून षटकार आणि चौकारांची आतिषबाजी पाहायला मिळालेली आहे. उर्वरित चेंडूवरती पाहायचे अक्षय गोडांबे कशा प्रकारचा खेळ साकारेल. आता नॉन स्ट्रायकर एंडला आहेत. नवीन फलंदाज संजय गोडांबे स्ट्रायकर एंडला खेळतात. गोलंदाज आयुष पवळे पहिल्या चेंडूवरती विकेट आयुषने मिळवलाय.
ओ ऑन साईडला चेंडू खेळण्याचा प्रयत्न, ओव्हरपिचच्या बॉलवरती संजय गोडांबे बीट झालेत. मैदानाच्या आतमध्ये डॉट चेंडू पाहायला मिळेल. अनेक क्रिकेट खेळाडूंच्या दृष्टीनं क्रिकेट खेळ हा वेगवेगळ्या भावनेनं खऱ्या अर्थानं पाहिला जातो. ओ यावेळेस पुन्हा एकदा मैदानामध्ये क्रीजचा पुरेपूर वापर केलाय. ऑफ स्टंपला शफल होऊन चेंडू डीप लॉंग लेग मध्ये सीमारेषेच्या बाहेर संजय गोडंबे यांच्या बॅटमधून येतोय शानदार षटकार. Thank you. दोन गडी बाद, एकोणचाळीस धावा धावफलकावरती मैदानाच्या आतमध्ये आहेत. आयुष पवळे पहिल्या चेंडूवर विकेट मिळवला, दुसरा चेंडू डॉट, परंतु तिसऱ्या चेंडूवरती संजय गोडांबे एक ताकदवर फटका खेळताना पाहायला मिळाले. फुलटॉस बॉल, यावेळेस देखील आक्रमणाचा प्रयत्न होता. या चेंडूवरती देखील मोठा फटका होता, परंतु संजय गोडांबे बीट होताना पाहायला मिळत आहेत. शरीराचा वेध घेत चेंडू मैदानामध्ये त्या ठिकाणी ऑन साईडला इनफिल्डमध्ये अडवला गेलाय. एक सिंगल येते आणि एका सिंगलच्या बरोबरच संघाचा धावफलक पुढे जातोय चाळीस धावा. जवळ पुन्हा एकदा मैदानाच्या आतमध्ये गोलंदाज तयार आयुष, स्ट्रायकर एंडला अक्षय गोडांबे. या इनिंगमध्ये आतापर्यंत फक्त पाच चेंडू अक्षय खेळलेले आहेत. पाच चेंडूवरती त्यांनी मोठे आक्रमण केलेत आणि पुन्हा एकदा त्याच दृष्टीने वाटचाल सुरू. डाव्या यष्टीच्या बाहेरचा चेंडू त्याला फेकले सीमारेषेच्या बाहेर. पुन्हा एकदा अक्षय गोडांबेच्या बॅटमधून big hit sixer. Thank you D J. आतापर्यंत Akshay Godambe सहा चेंडू खेळलेत. पुन्हा एकदा यावेळेचा चेंडू देखील खराब होता. कमी गतीचा चेंडू रीड करत ऑफ स्टंपला शफल होऊन चेंडू मात्र फाईन लेग मध्ये सीमारेषेच्या बाहेर, लागोपाठचा दुसरा षटकार.
षटकारानं मैदानाच्या आतमध्ये संघाचा धावफलक वाढेल, स्कोर कार्ड पुढे जाईल. मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय फिफ्टी टू रन, बावन्न धावा तीन षटकांच्या अखेरीस दोन विकेटच्या मोबदल्यामध्ये मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहेत. अजूनही बारा चेंडूंचा खेळ मैदानामध्ये शिल्लक आहेत. अक्षय गोडांबेची बॅट मैदानाच्या आतमध्ये तळपताना पाहायला मिळते. सात चेंडू खेळलेत, तब्बल तेहतीस धावा अक्षय गोडांबे यांच्या बॅटमधून आल्यात. त्या तेहतीस धावांपैकी निश्चितच चार षटकार आहेत तर दोन चौकार आलेत. षटक क्रमांक मैदानामध्ये चौथ्या क्रमांकाचा घेऊन गोलंदाजीच्या मार्कवरती गोलंदाज समीर गोलंदाजीच्या मार्कवरती येत आहेत. चला वेळ वाचवा विनंती असेल. ओ यावेळेस पुन्हा एकदा मैदानाच्या आतमध्ये पाहतोय संजय गोडांबे स्ट्रायकर एंडला आपल्याला पाहायला मिळतात. आक्रमणाचा प्रयत्न त्यांच्या बॅटमधून पुन्हा एकदा पाहायला मिळत आहे, परंतु इथे बॅट आणि बॉलचा संपर्क नाहीये. उजव्या यष्टीच्या जवळपास टाकलेला हा बॉल मैदानाच्या आतमध्ये डॉट स्वरूपामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. फिफ्टी टू रन, बावन्न धावा दोन विकेटच्या मोबदल्यामध्ये. क्रिकेट या खेळाबद्दल खऱ्या अर्थानं चर्चा साधली होती, ती चर्चा पुढे कंटिन्यू केली जाईल. दरम्यान संजय गोडांबे यावेळेस देखील आपण पाहतोय आखूड टप्प्याचा ball, short on pull powerful चेंडू सीमारेषेच्या बाहेर, षटकार.
सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराजांचा, राजा शिवछत्रपती महाराजांचा.
Thank you
माझ्या जिजाऊची.
thank you D J. यावेळेस पुन्हा एकदा मैदानाच्या आतमध्ये पाहतोय संजय गोडांबे यांच्या बॅटमधून बिगिट चौकार. चौकारानं संघाचा धावफलक पुढे जाईल. दोन गडी बाद, बासष्ट धावा ज्या धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळतात. वैयक्तिक सहा चेंडू सोळा धावांची एक शानदार खेळी संजय गोडांबे करतायत. सात चेंडू तेहतीस धावा अक्षय गोडांबे. चांगली पार्टनरशिप बिल्ड होताना मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. जरूर शेखर गोडांबे मैदानामध्ये बाद झाले. दरम्यान हा चेंडू डाव्या यष्टीच्या बाहेर. पंचांचा इशारा पुन्हा एकदा मैदानामध्ये येतोय. व्हाईट बॉल, या व्हाईटच्या मदतीनं धावफलक पुढे जातोय. त्रेसष्ट धावा दोन विकेटच्या मोबदल्यामध्ये. षटक क्रमांक चौथं सुरू आहे. चौथ्या षटकातील आतापर्यंत तीन चेंडू फेकलेत आणि या तीन चेंडूवरती अकरा धावा गोलंदाज समीर पवळे खर्च करताना पाहायला मिळालेत. पाहूया उर्वरित तीन चेंडू कशा प्रकारे ते षटक संपवतील. कमीत कमी धावा खऱ्या अर्थाने त्यांना खर्च करावे लागणार आहेत. हो, पुन्हा एकदा फुलटॉस स्वरूपाचा चेंडू होता.
संजय गोडांबे मैदानाच्या आतमध्ये आक्रमणाच्या प्रयत्नामध्ये होते. आक्रमक मोड खरं तर त्यांचा ऑन आहे, परंतु इथे बॅट आणि बॉलचा संपर्क नाही. फुलटॉस बॉलवरती बीट होत आहेत. डॉट चेंडू येतोय. धावफलकावरती त्रेसष्ट धावा स्थिर. ओ यावेळेस पंचांचा इशारा मात्र नो बॉल, रनआउटचा चान्स, नो प्लस वन अशा दोन धावा या चेंडूवरती येईल. विकेटच्या बाहेर आपण पाहतो चेंडू खऱ्या अर्थानं फेकलाय. निश्चितच नो बॉलचा इशारा पंचांनी कळवलाय. फ्री हिट ऑन स्ट्रायकर एंडला अक्षय मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतील. सिक्स्टी फाईव्ह रन, पासष्ट धावा धावफलकावरती आहेत. बरंचसं महागडे षटक आता मात्र समीर यांचं पाहायला मिळेल. चार चेंडूवरती तब्बल बारा धावा आल्यात. पुढचा बॉल अकूट टप्प्याचा बॉल, त्याच्यावरती देखील प्रहार. फ्री हिटच्या चेंडूवरती अक्षय गोडांबेचा वार, षटकार.
कशी आली हो फळाला माझ्या जिजाऊंची पुण्याई, कशी आली हो फळाला.
S R S R.
तो बापाचा बाप वाह शिवबा जन्मला.
Thank you D J. एकाहत्तर धावा दोन विकेटच्या मोबदल्यामध्ये. अक्षय गोडांबे थांबायचं नाव घेत नाहीयेत. आठ चेंडू एकोणचाळीस धावांवरती खेळत आहेत. पाहूया दरम्यानचा चेंडू हलक्या हाताने स्टीअर केलाय. शेवटचा बॉल आणि या शेवटच्या बॉलवरती अक्षय यांनी स्ट्राईक आपल्याकडे ठेवून घेतली जरूर, एक सिंगल घेतले आणि या सिंगलच्या बरोबरच धावफलकावरती चार ओव्हर समाप्तीनंतर बहात्तर धावा दोन विकेटच्या मोबदल्यामध्ये. शेवटचे सहा चेंडू फेकण्यासाठी पाहिजे कुठला गोलंदाज मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजीच्या मार्कवरती येईल. या स्पर्धेतील पहिली फिफ्टी जी आपल्याला पाहायला मिळेल का अक्षय गोडांबेच्या माध्यमातून? शेवटचे सहा चेंडू शिल्लक आहेत. शेवटचे सहा चेंडू फेकण्यासाठी नवीन गोलंदाज गोलंदाजीच्या मार्कवरती येतील. अनेक क्रिकेट खेळाडूंच्या दृष्टीनं क्रिकेट खेळ हा वेगवेगळ्या भावनेनं खऱ्या अर्थानं पाहिला जातो. काहींना क्रिकेट म्हणजे आज त्यांचा श्वास आहे, तर काहींना क्रिकेट म्हणजे त्यांचं दैवत आहे. काही खेळाडूंना आपल्या क्रिकेट खेळाचा अहंकार जडलाय, तर काही जण आपल्या क्रिकेट शांतपणे खेळत आहेत. अशा अनेक भावनांनी खऱ्या अर्थानं क्रिकेट खेळलं जातं. अशा दृष्टिकोनातून क्रिकेटचं स्थान सांगण्याचा प्रयत्न आज करत आहे. क्रिकेट म्हणजे श्वास, क्रिकेट म्हणजे ध्यास, क्रिकेट म्हणजे तत्व, क्रिकेट म्हणजे तंत्र, क्रिकेट म्हणजे विजय, क्रिकेट म्हणजे पराजय.
चला पुन्हा एकदा आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये जरूर सुरुवात होताना पाहायला मिळेल. धावफलकावरती बहात्तर धावा दोन विकेटच्या मोबदल्यामध्ये. अंतिम षटक हाताळण्यासाठी गोलंदाजीच्या मार्कवरती गोलंदाज अतुल पवळे सज्ज होत आहेत. पहिला चेंडू अक्षयसाठी मैदानाच्या आतमध्ये. फुलर लेनचा होता सिंगल, तर या चेंडूवरती आली दुसरी धावेचा प्रयत्न होतोय. रनआउटचा चान्स. स्ट्रायकर एंडला वेगवान थ्रोची गरज होती, चांगल्या फेकीची गरज होती. दोन धावा लेगबायच्या स्वरूपात पंच मैदानामध्ये कळवत आहेत. हे दोन धाव्यांच्या बरोबर चौऱ्याहत्तर धावा दोन विकेटच्या मोबदल्यामध्ये. दहा चेंडू चाळीस धाव्यांवरती Akshay Godambe मैदानाच्या आतमध्ये खेळत आहेत. पाहूया स्वयंभू श्री रामेश्वर करंडक भुकूम या स्पर्धेतील पहिली फिफ्टी अक्षय पूर्ण करणार का? पुन्हा एकदा मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय चेंडू उंच आकाशामध्ये, फिल्डर एका टप्प्यावर जरूर चेंडू अडवण्याचा प्रयत्न मध्ये होता, परंतु चेंडू वन बाउन्स सीमा पार चौकार. या चौकाराच्या मदतीने संघाचा धावफलक पुढे जाईल. सेव्हन्टी एट रन, अठ्याहत्तर धावा धावफलकावरती आहेत. वैयक्तिक अकरा चेंडू चव्वेचाळीस धावा. Akshay Godambe जबरदस्त ताकदवर फटकेबाजी करतायत आणि पुन्हा एकदा स्टँड अँड डिलिव्हर. चेंडू सीमारेषेच्या बाहेर. अनोख्या शैलीने आपण पाहतोय वैयक्तिक बारा चेंडू फिफ्टी पूर्ण करताना Akshay Godambe is the man. आपली बॅट निश्चितच वर करत त्या ठिकाणी संघाकडे संकेत दिलेले आहेत. मी अजून मैदानावरती उभा आहे. जरूर दोन फलंदाज लवकरात लवकर बाद झालेत, परंतु Akshay Godambe स्वयंभू श्री रामेश्वर करंडक भुकूम या स्पर्धेमध्ये पहिली फिफ्टी पूर्ण करताना पाहायला मिळतात. आणि दरम्यान पुन्हा एकदा चेंडू सीमा पार, लागोपाठचा दुसरा षटकार, तब्बल नव्वद धावा धावफलकावरती. Thank you. लागोपाठचे दोन षटकार आलेत, नव्वद धावा. ओ यावेळेस मैदानाच्या आतमध्ये पाहायचे, इथे विकेट किपर बीट झालेत, बॅकअपचे फिल्डर नो बॉल, त्याच्यावरती आलाय चौकार, अर्थात पाच धावा बोनस स्वरूपामध्ये या चेंडूवरती मिळतील. आणि यानंतरचा बॉल फ्री हिट ऑन असणार आहे. उघडा डोळे पहा नीट, पुढचा चेंडू आहे फ्री हिट. फ्री हिटचा सामना करण्यासाठी Akshay Godambe तयार. छप्पन्न धावांची वैयक्तिक इनिंग मैदानाच्या आतमध्ये अक्षय खेळतायत. नो बॉल, प्रीचा बॉल, त्याच्यावरती देखील प्रहार. Akshay Godambe on fire. Back to back लागोपाठचा तिसरा षटकार अक्षय गोडंबेच्या बॅटमधून. टाळ्यांचा गजर होऊ द्या. एकशे एक धावा घोटावडे वॉरियर संघाच्या धावफलकावरती आहेत. या स्पर्धेतील सर्वोच्च धावसंख्या आतापर्यंत जी धावफलकावरती पाहायला मिळते. शतकी खेळी पार झाली. एकशे एक धावा धावफलकावरती आहेत. Thank you D J. गोलंदाज तयार. पुन्हा एकदा यावेळेस बॅक टू बॅक लागोपाठचा चौथा षटकार. अक्षय गोडांबे ऑन फायर. तब्बल एकशे सात धावा धावफलकावरती. दोन विकेटच्या मोबदल्यामध्ये एकशे आठ धावेंचं टार्गेट शिवराज क्रिकेट क्लब पिरंगुट या संघासमोर ठेवलंय. मैदानाच्या आतमध्ये वैयक्तिक सोळा चेंडू आणि अडुसष्ट धावा, तब्बल चारशे पंचवीसचा स्ट्राईक रेट अक्षय गोडांबेचा आहे मित्रांनो. नऊ षटकार, तीन चौकार अक्षय गोडांबेच्या बॅटमधून या संपूर्ण.